बापू, तुमचं व्हिडिओ व्हायरल झाले तर लय इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर, कसं वाटतंय? आणि ती म्हणतात 35 भाकरी खात होता तुम्ही सांगितलं, आणि दूध पित होता तुम्ही म्हणतात, नुसतं पाणी पितच नव्हता.
दूध 4 Litre.
Hello guys, welcome back to my new vlog. Mummy, मी चाललो सुका पाटलाला भेटायला सरांबरोबर. चलो, सुका पाटलाला भेटून येतो मी. बाय. हां मग सर, चला सुका पाटलाला भेटून येऊया. मीच घेऊ होय बाईक साहेब होय.
चला चला. हा
मग व्लॉग कोण बनवायचं? व्लॉग राहते, व्लॉग राहते व्लॉग.
बरं, मी घेतो, चल.
सरांना म्हणलं मेन प्रश्न स्किप करू नका आता.
बांधावरचा बांधावरचा प्रश्न
बांधावरचा इम्पॉर्टंट प्रश्न आहे. मला नाही वाटत कोणी विचारलाय तो प्रश्न. बघितलं का तुम्ही इंटरव्ह्यू?
नाही सर, असेल.
मला दिसलं नाही तरी तो प्रश्न आलेला विचारलेला. म्हणजे आता विचारायला हवं. सरांनी नाही विचारलं, मी विचारतो, काय टेन्शन नाही.
म्हणतोय आजोबांना आमच्या गावातच राहते ते, मी पहिल्यांदा भेटायला चाललोय.
अवघड आहे सर, असं असतं होय. गावातल्या माणसाला भेटत नाही एवढं फेमस.
ते वय, त्यांचं वय झालंय, कशाला त्यांना त्रास म्हणून, त्यामुळं त्रास नको या वयामध्ये उगाच.
हा, ते पण विषय आहे.
कारण सोशल मीडिया भरपूर पोहोचलेले आहे त्यांच्यापर्यंत. गाव खूप चर्चा झाली त्यांनी, चर्चा झाली जरा आपल्याच गावातल्या व्यक्तीला भेटायला चाललोय.
आता म्हणलं पहिलं वाटत होतं कशाला ताप द्यायला, कशाला ताप द्यायला. आता म्हणलं जाऊ द्या, देऊया ताप. सगळे द्यायला लागले ते, आपण कशाला मागे राहायचं.
त्यांची इच्छा असेल तर भेटूया आपण, त्यांची इच्छा नसेल तर मग कशाला.
हा हा हा, उगा नाही ताप द्यायला. इच्छा असेल भेटून येऊया.
पण मुखदर्शन तर करून येऊया निदान.
हा, काय बोलले ना बोलले राहू द्या, बघून तरी येऊ. सुका पाटील समोर ते कसं दिसते 35 भाकरी खाणारा.
आणि आपले फुगारे सर पण आहेत सोबत आणि त्यांचे मित्र पण आहेत सोबत.
येस, तिकडं आहे तिकडं. फुगारे सरच ते करणार आहेत.
खरं तर फुगारे सर तेच मुलाखत घेणार आहे. फुगारे सर आणि पाठीमागील सर आहेत त्यांचं. सर, तुमचं नाव सांगा.
सरांकडनं.
लक्षवेधी न्यूजचे संपादक दत्तात्रय मिसाळ सर आपल्या सोबत आहेत आणि परिवर्तन न्यूजचे बालाजी फुगारे सर पण आपले आहेत.
येस,
तर चलो गादेगाव.
चला सुका पाटील
हे पण त्यांनी बांधवलं प्रश्न आवर्जून विचारला पाहिजे.
बांधावर. बरोबर आहे. पाणी बघा किती आले मित्रांनो.
पुढं अजून वडा आहे, पुढं अजून वडा आहे.
अजून वडा आहे होय.
हा
आताच गाडी नेहमी पाण्याखाली आहे.
अजून पुढे वळाय. अहो प्रेशर किती आहे सर त्याला? जाते का प्रेशर मग? अपने साथ मौत का खेल होता है आज. जाऊ दे चला.
हमारी गाडा लागला. अरे बाबा गाडी घसरत आहे तिकडे, गावायला पण नाही खाली.
असा पण आहे विषय.
काय कर, चालत जाऊन बघ, अंदाज घे पहिल्यांदा. तो जर वाहून गेला तर आम्ही जाणार नाही.
तसले एक्सपेरिमेंट आम्ही नाही करत, दुसऱ्यावर करायचं ते.
पेट्रोल ब्रेक्स नाही रे.
इकडं काम चाललंय गवत काढायचं, गवतामुळे पाणी चाललंय वरनं.
खुरपाय चालू म्हणून दुसरं गवत काढायचं चालू हे गवत आहे का पानकणीच आहे का ते?
खुरपाय जेसीबी न खुरपायला चालू आहे.
काय काय गावात
अहो मशीन मोठी आहे, त्या मशीनसाठी ही गवतच आहे.
तेवढं आहे.
असा विषय आहे.
गावाकडे फिरत जा जरा, म्हणजे माहिती होईल तुला.
बघू फिरतोय आता, तुम्ही फिरवाय.
पानकणीस म्हणायचं याला, काय म्हणायचं?
पानकनीस. Yes boss.
प्रत्यक्ष अनुभव घेऊ का? अनुभव होय, चप्पल घालून आला म्हणजे.
हा चला मित्रांनो, किती प्रेशर आहे बघून येऊया आपण. तिकडे बघा काय व्हायला लागले. चला फायनली थोडं रिस्क कमी झालेलं आहे आणि सगळेजण पाण्यातनं चाललेले आहे. चला सर, दाबते काय गाडी इकडे? प्रेशर तर आहे, अरे प्रेशर आहे. मी पाय घातला थोडा खाली.
लागा लागा लागा, हे एवढे बोर्ड
<laughs> पोट भिजलं. पाटील ते झोपलेत, त्याच्यामुळे जरा उद्या या म्हणत होते, पण आपण जरा जाऊया.
तिकडून जाऊन त्या तिकडून जायला लागते.
अर्धा तास बसू, त्यांनी उठते तर आपण उठवायचं नाही, त्रास नाही द्यायचा. इकडं आपण पोचलोय सुका पाटलांच्या घरी आणि हे पाटलाचं घर आहे. पाटील त्यांच्या मुलीकडे राहतात, त्याच्यामुळं काय सर भारी वाटतंय. पाणी सरांच्या शूज मध्ये सगळं पाणी गेले. <laughs> काय करा, हेअर ड्रायर आहे का तुमच्याकडे?
दोन आहेत.
हा, मग त्यानं वाळवा.
सुका पाटलांना घरी बापू म्हणतेत आणि बापूंना सरांनी खाली बसण्यास मदत केली आणि नंतर त्यांची मुलाखत घेण्यास सुरुवात केली.
तसं काय तर जुगाड करायला लागतं, त्याच्याशिवाय काय होत नाही. दुसरा पण भिजतोय.
मुलाखत त्यांनी त्यांच्या न्यूज चॅनलसाठी, परिवर्तन न्यूजसाठी घेतली होती आणि त्याच्यानंतर आपणही बापूंशी संवाद साधलेला आहे.
बापूकडे आलोय. मग बापू, तुमचं व्हिडिओ Viral झाले तर लय इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर, कसं वाटतंय?
छान वाटतं की हो.
आणि ती म्हणते 35 भाकरी खात होता तुम्ही.
ती एका टायमाला 35 खातोय काय? 4-3 टाईम येळाचं जेवलं, दिवस दुपार 10चं सकाळचं हाय तर ही टाईम
बर. म्हणजे दिवसभर मिळून तुम्ही खात होता होय?
मिळून मिळून.
मग दिवसभर मिळून ह्यांनी 35 भाकरी खात होते. व्हिडिओमध्ये तसं काय नाही सांगितलं. आणि दूध पित होता तुम्ही म्हणतात, नुसतं पाणी पितच नव्हता.
दूध 4 लिटर, 4 लिटर दूध. ती मेंढरा दूध त्यात ही शेळ्या होत्या माझ्या.
बर.
एक एक शेळी लिटर लिटर दूध देते.
शेळींचं दूध. शेळींचं दूध.
शेळ्यांचं दूध.
आम्ही कधी बघितलं नाही शेळींचं दूध, म्हणजे पेलो पण नाही. कसं शेळीचं दूध आणि म्हशीच्या दुधात काय फरक असतोय हो?
शेरडाचं दूध लय चांगलं हो.
मला म्हणलेत लय जण, माझे आजोबा म्हणायचे शेळीचं दूध लय हे असतंय.
12 जातीचं अन्न खाल्लेलं असतं त्याने, ती एका ह्यातलं नसतंय.
बर. मग ते असं आहे होय. मग तुमच्या ही डोळ्याला लागले ते काय झाले?
ते कुरण लागली हो, ती चोरानं हाणली इथं मेंढर घेऊन आला.
बरं. चोराने होय? मेंढरं घेऊन जायला लागलेलं आहे.
मेंढर घेऊन न्यायला आलेला.
मग तुम्ही त्याला जेव्हा हे केलं त्यानं?
मी वाजले जवळ पाय वाजला म्हणून गाव गपदिशी उठायला गेलो.
बर.
ती उभं होतं, त्यानं बेण्यानं वरून कुऱ्हाड टाकली.
असं झालंय होय. मग पळून गेलं.
पळून गेलं. तरी बी हिथनं मी
मेंढरं धरली का तुम्ही? ते घेऊन गेलं नाही ना?
ती घेऊन गेलं नाही, मोकळी पळून गेलं.
मोकळं पळून गेलं होय.
आता म्हणला हिथनं मोकळं तर मला जाणं पडेल, जर ही गावलो तर माझं काय खरं नाही.
हम्म. हम्म. बर.
ही त्याच्या मनात रोज बसतो उठतोय म्हणला गडी निवाड ठोका म्हणला, ही मला काय जाऊ देतोय.
हम्म. हम्म. हम्म.
अशात ती पळून गेल्या.
बर.
मी त्याच्या मागं पळत गेलो ना, त्यातनं आपल्या वाट वाटत, पण ती ही रक्त पुन्हा साखर सारं डोळ्यावर, मोहर काय दिसेना.
हां. हम्म. बर. बर.
जा तुझ्या आईला म्हणजे जा झक मार जा खा जा मेल्या तुझ्या.
<laughs> असं झालं होय. बरोबर आहे. मग आता तुम्ही व्हायरल झालाय, लय लोक येते ते भेटायला तुम्हाला रोज, मग त्रास होतोय का काय?
काय त्रास नाही आणि काय नाही बघा.
हम्म. हम्म.
ही जीवन राखण्यासाठी जी शरीर ठेवलंय ना.
बर. चांगलं आहे. मग आपल्यासोबत आता आपण बापूंना भेटलो आणि ह्या आहेत नानी. नानी, मग आता कसं वाटतंय तुम्हाला, बापू व्हायरल झालं सगळीकडं?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय का? आता तरुणपणी व्हायरल नाही झाले, पण आता वयाच्या 80व्या वर्षी, 80 वयच आहे ना बापू?
85.
85 आहे काय?
85 वय झालं.
85 वयात व्हायरल झालं, मग भारी वाटतंय का?
भारी वाटतंय.
तर आपण भेटलो बापूंना आणि नानींना. तर आता आम्ही येतो बापू, येऊ का? चालतंय.
तर आपण बापूंना भेटलो आणि आता जाऊया, आता आपण घरी जाऊया डायरेक्ट. बापूंशी बोललेलो आहे आपण, संवाद केलेला आहे पूर्ण आणि त्यांच्याबद्दल सगळी माहिती घेतली. दिसते दिसते. <laughs> हे आमचे सर आहेत, इंडियन कॉन्स्टिट्यूशनला शिकवतात आम्हाला. आणि
विषयाचं नाव घेतलं वय ना.
मग आता ते घेतलं पाहिजे.
माझं सांग बरं कुठला विषय?
तुमचा कॉम्प्युटर स्किल्स फॉर मीडिया सगळं लक्षात आहे आमच्या.
आहे आहे लक्षात आहे.
<laughs> सुकानानांना भेटलो आपण आणि तिकडं जाऊन आपण सगळी रेकॉर्डिंग केली.
हा,
सरांनी त्यांच्या चॅनलसाठी जे रेकॉर्डिंग करायचं होतं ते रेकॉर्डिंग केलं आणि आता जाऊया मग आपण घरी.
कुठं? हा,
घरीच जायचं आहे, कुठं जायचं आहे दुसरीकडे? फिरत बसायचं का? तर पाणी आहे म्हणतात सर कुठल्या तर रोडला, मग दुसऱ्या रोडनं नेतात. आता
पद्धतशीर घेऊन जातो तुम्हाला, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
बघितलं की पद्धतशीर आता पाण्यात पाण्यात आणलं आता येताना.
पद्धत टप्प्यात पद्धतशीर कार्यक्रम करतो तुमचा सर.
<laughs> मी फायनली घरी आलोय मी आणि सुका पाटीलला भेटलो आणि मम्मी व्हिडिओ बनवून आलोय सुका पाटलांसोबत. येस, मग व्हिडिओ बनवून आलो आणि व्हिडिओ बनवून बसलो कपडे ते चेंज करून. कारण काय झालं, माझ्या फोनमध्ये सगळी रेकॉर्डिंग, सरांच्या व्हिडिओची रेकॉर्डिंग, माझी रेकॉर्डिंग, अशीच दिवसभर आज सकाळपासून कार्यक्रम आहे आणि त्याची रेकॉर्डिंग करत बसले आलो, त्याच्यामुळे पूर्ण फोन स्विच ऑफ झाला. आणि मग आता कपडे चेंज करून बसलोय. ऐ सुका पाटीलला भेटून आलो मी.
वा वा, भारी केले.
मग आता व्हिडिओ दाखवतो.
सुका पाटील लयच फेमस होता, आता तू पण भेटून आला.
हां, भेटून आलो एकदम. आणि जेवाय वाढलंय आता आपल्याला, जेवण करून घेऊया. काय केलंय जेवायला? लगा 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 कोबी केले. ठीक आहे, आता कोबीच खाऊ. ठीक आहे, कोबी खाऊया आज. आणि चपाती गरम करतोय, चपाती गार आहे. मग आजचा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि असेच व्हिडिओ येत राहतील, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.